लांब रे भाई. अरे
भाल.
बघा मित्रांनो, मस्त कोलंबी पडले आज. खूप दिवसानंतर मासेमारीसाठी आलो आणि कोलंबी पडले. चल गौरी मंगळ,
एक दोन
एक दोन तीन. बघा मित्रांनो, आजचं ताजं ताजं मावरा कोलंबी. एक दोन एक तीन.
ए ए आरावलं घ्या.
मामा उगे. एक दोन एक. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli चॅनलमध्ये. मित्रांनो, आता सकाळच्या चार वाजले आहेत आणि आम्ही पुन्हा मासेमारी करण्यासाठी खोल समुद्रामध्ये निघालो आहोत. आज वारा भरपूर आहे आणि बघूया काय होते ते. आज आम्ही नवीन डोलीसुद्धा आणल्यात, तर डोलीसुद्धा आज आपण वापरणार आहोत. आपल्या बोटीमध्ये दोन एक्स्ट्रा आमच्या डोली आणलेल्या आहेत बोंबील मासेमारीसाठीच्या. तर बघूया आज आपल्याला कसे मासे सापडतात ते. खूप दिवसानंतर आज पुन्हा मासेमारीसाठी चाललो आहोत, नवीन ठिकाणी चालले आहोत आणि बघूया नवीन ठिकाणचा कसा अनुभव असणार आहे. आपल्या बोटीमध्ये दोन एक्स्ट्रा जाली आणल्यात घरून आणि या जाली आता आम्ही ठेवायला घेतल्यात. मित्रांनो, आता सकाळच्या सहा वाजले आहेत आणि आमची बोट मासेमारीच्या ठिकाणी पोहोचले. समुद्राच्या आतमध्ये आल्यावरती तुम्ही वारा बघू शकताय, भयंकर वारा आहे. बापरे, वारा जाम आहे. आज डोली लावायला जाम त्रास होणार आहे. वरून आपण एक्स्ट्रा डोली पण आणल्यात आज. मित्रांनो, नजारा बघा, सकाळच्या सहा वाजले आहेत आणि खोल समुद्रामधला व्ह्यू बघा. मित्रांनो, आता जाळी लावायची वेळच झाली डायरेक्ट. हा,
काय घेऊन या पागेवर
पाचवी बलटी लागते. चला मित्रांनो, आता जाळी लावायची आपण सुरुवात करत आहोत. जाली आपल्याला खणातून उचपायला लागेल पहिला, ना बस
हा एवढ्या दिला
नागेवरच लागेल आता. वायाला गेलं जातो
सोड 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 सोड.
तर कोणी नाही दौरा आता काय.
नाही
Prince. हां तर बघा मित्रांनो, आपली पहिली जाली चालली आहे पाण्यामध्ये. सगळं टाकीलं जालीचं दोरी वगैरे बघा किती टाकलेत पहिले जालीचं. उपट त्यांचं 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 मासोरा मासोरा शट. आता काय नाही होतं, बोट लक्क टाकीलं. बघा आपली दुसरी जाली चालली आता, पहिली गेली पाण्यामध्ये, आता दुसरी टाकायला सुरुवात केली. हा धरलं बूट बूट त्यांशी बघायला लागेल, पाण्याशी बघायला लागेल. जामूच तर पाहुणे आज. मित्रांनो आता आपली नववी डोल चालली, नववी. बघा वारा खतरनाक आहे आणि वारा जास्त असल्यामुळे डोली लावायला त्रास होते जाम. जरा मित्रांनो आता ज्या नवीन जाली आणल्यात ना त्या बांधायला मी घेतल्यात. हो मला शिरा पाहिजे रे एक प्रिन्स, एकदा मला बांधी दाखव, पदर दे. टाका चलो एक टाका, दोन तीन चार पाच. बघा आता नवीन जाली आपण टाकायला घेतली आणि दोन नवीन जाली बांधल्यात त्या सुद्धा पाण्यामध्ये चालल्या. मुहूर्ताला चालल्या जाली. हो हळू हळू. चला घ्या, चला विजय घे, प्रिन्स घे घे.
काय बोला
चला मित्रांनो शेवटची जाली टाकून झाले. मित्रांनो सर्व डोली लावून झाल्यात आणि आज डोली लावायला एक तास लागला. सहा वाजता सुरुवात झाली आणि सव्वा सात झाले. मित्रांनो आता सर्व जाली लावून झाल्यात, आता बोट साफ धुवायची आणि नाश्ता करून घ्यायचा.
आज वारा जबरदस्त होता, आज वारा जबरदस्त होता, काम करायला एवढा त्रास झाला ना भारी. मित्रांनो आता आपण नाश्ता करणार आहोत. जाळी लावून झाले, हातपाय धुवून झाले आहेत, आता नाश्ता करायचा आहे, थोडा वेळ विश्रांती करायची आहे, म्हणजे दोन तासपर्यंत थांबायचं, त्याच्यानंतर जाळी खेचायला सुरुवात करू. आता वातावरण पण खूप खराब आहे, तर जास्त वेळ थांबता येणार नाही. बघा ना, हे सगळं पावसाळी वातावरण झालं आणि लाटा पण जाम उठत आहेत.
राजा.
या वडून तर काय आणलंय, कर्दी
सगळ्या बघितले.
बुर्जी. मित्रांनो आता डोली सोडायची सुरुवात केली आम्ही. दोन तासाच्या नंतर नऊ वाजले आहेत आणि बरोबर नऊ वाजता जाली खेचायला सुरुवात केली. बघा पहिली जालीचा पदर पण वरती यायलाय आणि पाऊस पडायला लागला, पाऊस आला पाऊस. बघा मित्रांनो आता पहिली जाली खेचायला घेतली. आता कसं काय मासली येते ते माहिती नाही, खूप दिवसाच्या नंतर आलो तर मासलीचा आपण काय सांगू नाही शकत कोणती मासली पडते ना कोणती नाही पडणार. बघा मित्रांनो कोलंबी आले, कोलंबी. बघा मित्रांनो जालीचा खोला आलेला आहे, डोलीचा आपल्या खोला आलेला आहे आणि खोल्यामध्ये आज जरा कोलंबी दिसते. मावरा बदललाय. अलाम रे भाई, दाखा दाखा. बघा मित्रांनो रिबन fish बल्या दोन दोन करतोय कसं आहे बघा मित्रांनो, आजची मासली कोळंबी पडले, कोळंबी आणि डोमा चिवरी, जास्ती कोळंबीच आहे बघा. याच्यामध्ये जितारा कोळंबी पण खूप आहे, जितारा कोळंबी. ओ निवलं दे रे. बघा मस्त आहे आजचं मावर, एक नंबर आहे, कमी आहे पण कडक माल आहे. नुसती कोळंबी. बस बस चल चल टाइम होऊन. चला मित्रांनो, दुसऱ्या डोलीचा खोल आलेला आहे, मासली समोर आहे. चल मामा मध्ये नाही, चला घ्या बघा.
बघा
लांब रे भाई, अरे
बघा.
बघा मित्रांनो, मस्त कोलंबी पडले आज. खूप दिवसानंतर मासेमारीसाठी आलो आणि कोलंबी पडले. चल गौरी मंगळ, चल चला घ्या. लांब रे बाय, अरे लांब रे बाय, अरे तुमच्या अंगावर, तुमच्या अंगावर.
एक दोन एक तीन, एक दोन एक तीन.
एक दोन तीन. बघा मित्रांनो, आजचं ताजं ताजं मावरा कोलंबी. बघा जितारे सुद्धा आले, जितारे जितारा कोलंबी पण आले याच्यामध्ये. मित्रांनो बघा, आता तिसरी झाली खेचायला मी सुरुवात केली लगेच. या बा आता बारीकशी नको बघा, बरोबर बरोबर बारीकशी ना आता करायला पाहिजे ना. मस्त मावरा, मस्त.
हो वाट वाट आले हो हो हो
हा बघितलं मी.
मित्रांनो आता आपण डोलवरती मासली उचलत आहोत. डोलवरती कोळंबी, मस्त कोळंबी आहे. चला मंगारी घे ओरा पाय बघ, सामान बघ.
आयलो आयलो आयलो.
घ्या घ्या अरे जोर मार जोर मार.
एक दोन एक तीन. अरे
एक दोन तीन मार जोर. एक दोन तीन मार जोर मार जोर.
एक दोन एक तीन.
ओ बघा मित्रांनो मस्त कोलंबी आहे. त्याच्यामध्ये जितारे पण आले. जितारा मोठी कोलंबी जी असते आपली जितारा कोलंबी, त्या पण आल्या. भारी काम आहे. हा मावर आहे ना. हा मित्रांनो आता चौथी आपली जाली खेचायला घेतली आहे.
हा
आता हातावरती जाली खेचायला लागल्यात, कारण कोलंबी ना ती वरती येते म्हणून आम्ही सर्व बघा हातावरती जाली खेचतो आणि मागे सिमून उतरवते कोलंबी.
अर्धी बिशी बिशी
पाऊस पण अजून बारीक बारीक पडते आणि आपल्या जाली सोडायच्या चालूच आहे. हा हा
मग त्याला सांगता बघ
बघा होला आयलाय जवळ, कोलबी आयले आपले मेरे. चला घ्या.
जरा पदराव मारायचा कोण
हा चला शिमो चालून राहत मारते. हा ये कमेले बघा. अलाम रे भाई अरे हो
तांबरी ना
चला चला घ्या. अलाम रे भाई अरे अलाम रे भाई अरे अलाम रे भाई अरे वा नमले
आराम रे बाय, आराम रे बाय.
अरे रे वाला तो
यालास.
ये बरोबर.
हा हा वरती टाकी बघा चौथी जाली सोडून झाली आणि शिवर आला. शिवर शिवरी शिवरी शिवर.
मित्रांनो बघा शेवटून तिसरी जाळी आले आणि जाळीची मासली पण आता एका बाजूला पण केले. बस बस बस, आरोकर आरोकर. बघा मस्त कोलंबी आले. चला चला घ्या. कलाम रे भाई, अरे
डोलू आले ये बघ.
व्हिडिओ चालू आहे.
व्हिडिओ मध्ये ए चिमन बघ.
घे घ्या घ्या घ्या. लांब रे भाई, अरे मारे लांब रे भाई, अरे बस उगर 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 उगर. हा एकदाच लागल्या दिसेल पालताला.
मग काय बोल शाप मस्त आहे बाई.
शाप म्हणजे ते हे केलंय तर मग घालून केले तर मग मग हे कर, वागर वागर वागर
चौकली ठोकरा असेल काय नाही द्या.
घ्या. लांब रे भाई, अरे
काम रे भाई,
लांब रे भाई, अरे
काम रे भाई.
अरे हो हो वरती वर चल. चला ये बघ माती निवडलं जरा दोन निवली मासा प्रिन्स जा चल
गेडू गेडू गेडू
चा मी लावू.
गेडू.
हा ला वडील दादा.
येस.
हा हा ओरो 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 मस्त. आजचं मावर एक नंबर आहे. कोलंबी पडले, कोलंबी बघा.
तुकाव बघ आईला कसं बघ कपड्या का नाही विजय मामा एकच
चला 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 घ्या. मित्रांनो आता शेवटची जाळी आली आणि त्याची मासली सुद्धा आता उचलायला घेतले.
एक दोन एक.
बघा शेवटच्या जालीची मासली उचलली.
आवर आवरच घ्या.
आईलाच घ्या, आईलाच घे, सगळं आईलाच.
मामा ओरो ओरो ओरो.
आजची मासली मस्त आहे, कोलंबी आहे, त्याच्यामध्ये छोटे छोटे डोमे आहेत, शिवरी आहे, शिवरी.
बस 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 सोप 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 सोप.
चोर बास्का कर, बास्का म्हणलाय. तीव घ्या, तीव घ्या.
आवाज एक दोन ना
पेक्षी म्हणून जरा जरा एक सेकंड, एक सेकंड
हलके मार
घ्या.
हलके मारा. एक दोन.
बघा मित्रांनो कोलंबी, सर्व मासे जिवंत आहेत. सोट सोट जितारा कोलंबी याला म्हणतात, जितारा, सोट सोलट जितारा जिवंत. मित्रांनो आता आपली मासली बोटीमध्ये उचलून झाले, सर्व डोले आहेत त्या बोटीमध्ये खेचून घेतल्या. आज दोन डोली एक्स्ट्रा आणल्या होत्या घरून आणि आजचं मावर तर एक नंबर भेटलंय, मस्त आहे. कोलंबी भेटले. लास्टच्या दिवशी मासली खूप कमी होती आपल्याला आणि आज बघा कोलंबी आहे आणि त्याच्यामध्ये डोमे असे मासे आहेत. आता लगेच मासली आपण भरण्यासाठी सुरुवात करणार आहोत. सिमोन आता मासली भरणार आहे. चला कोलंबी भरूया फटाफट आक्यामध्ये. या साईडला आके पण उतरवल्या. आणि हे बघा जितारे, जितारा कोलंबी आपण डिझेलसाठी वेगळी ठेवतो, ती जितारा कोलंबी आहे. आणि एक पाला भेटला, पाला. आणि रिबन fish, बल्या पण भेटल्या, बला बला मासा खायला खूप टेस्टी असतो. आणि एक पापलेट आहे, पापलेटचा सीझन आता कमी होत चाललाय. सिमोन सरक, सर्व मासली भरून घ्यायची आहे आणि आपल्याला जायचं आहे किनाऱ्यावरती. गावातील इतर बोटी सुद्धा होत्या, ते बघा समोर गावातील बोटी आहेत, बऱ्याच बोटी आहेत. बघा अजून एक आहे, त्याच्यानंतर अजून तिकडे आहे. बघा मित्रांनो चप्पल मासा जिवंत आहे, चप्पल मासा. काय ये घे, हो या. बघा एक परकोला भरून झालं की लगेच माघारी म्हणजेच नालीवरती आपण खेचून घेतो. मित्रांनो आता मासली भरून आमची बोट किनाऱ्याच्या जवळ पोहोचले आणि पाऊस सुद्धा आलाय, बराच पाऊस पडतोय. बघा समोर गावातील बोटी पण आल्या, आमच्या गावाच्या बोटी. आणि बघा हा आमचा गाव आहे, एकदम जवळून दिसतोय. हे बोंबील मावरा आहे ना, हा बोंबील मावरा आहे ना, मस्त.
बघा इथे आपल्याला मासली उतरवायची आहे. सारा सांगून आले होते. मित्रांनो आजचा दिवस खूप चांगला होता, चांगली मासली भेटलेली आहे, चांगली कोलंबी आहे मोठ्यापैकी आणि त्याच्यामध्ये इतर मासली जरा कमीच आहे, म्हणजे कोलंबीचं प्रमाण जरा जास्तच आहे. आता पावसामध्ये भिजल्यामुळे जाम थंडी लागत आहे, हात पण एकदम कापत आहे, तेवढी थंडी आहे. सर्व मंडळी आहे. आता आम्ही परकोली घेऊन पाण्यामध्ये उतरणार आहोत. दोन दोन आके आले आहेत, एका वाट्याला दोन आके. आणि आता हे वाट आके घेऊन आपल्याला पाण्यामध्ये उतरायचं आहे. आणि किनाऱ्यावर बघा तिथे कागद टाकले, सर्व माणसं जमा झालेली आहेत, तिथे आपल्याला आके उतरवायचे आहेत. चला, नांगर टाकलाय, आता बोट आपल्याला एका जागेवरती स्थिर करायचे.
हो पोप गेरकर गेरकर दारू फालतू ना तिथे
मामा कुठं काय ना आपली ना ते दर चुकून जास्त तरी सुकं पडलं. हां
ते घे नको लावू.
तर मित्रांनो तुम्हाला आजची मासेमारी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा.
ओ पोप
भेटूया लवकरच, तोपर्यंत bye bye, take care, tata. एक एक दोन एक तीन.
ए ए आरावलं घ्या.
मामा ओके. एक दोन एक.
एक दोन एक तीन.
चला मित्रांनो आता आपण आखी घेऊन पाण्यामध्ये जाऊ. परकोली किती थंडी थंडी पाण्यामध्ये.
चला रे उड्या मारा, चला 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 चला. धर कॅमेरा ठेव.